सर्व संपलं असं कधीच होत नसतं. या कथेचा पुढचा भाग, भाग नंबर 49. रात्री थोड्याफार गप्पा मारून अजय झोपी गेला आणि अनुपसुद्धा दिवसभरच्या सगळ्या कामाच्या व्यापाने थकला होता. सकाळी मॉर्निंग वॉकला अजय जाणार आणि मग आल्यावर सगळ्यांनी मिळून ब्रेकफास्ट करणं हे ठरलेलं होतं. मॉर्निंग वॉकला जाण्याचं कारण अजयचं, त्याला त्या स्पोर्ट्स ग्राउंड, त्या क्रीडांगणाच्या भोवती सकाळच्या वेळेस फिरायला किती लोक येतात, त्या लोकांचं नक्की तिथे रुटीन काय आहे, त्या ग्राउंडच्या बाहेर काय वातावरण आहे, अर्थात with some business mind for future of Hotel Tirupati to earn some extra amount, हा एक कन्सेप्ट डोक्यात घेऊन अजय मॉर्निंग वॉकला निघाला. मजल दरमजल करत तो त्या क्रीडांगणाच्या इथे पोहोचला. मुद्दाम त्याने आतमध्ये प्रवेश केला. आतमध्ये छानपैकी एक ॲथलीट ट्रॅक म्हणजेच वॉकिंग ट्रॅक, रनिंग ट्रॅक बनवलेला. कुठेही धूळ उडणार नाही. चालणाऱ्या व्यक्तीच्या बुटातून त्याची पावलं जशी पुढे जातील तशी मागच्या माणसाला धुळीचा त्रास होणार नाही, इतपत व्यवस्थित बनवलेला तो एक ट्रॅक. आपसुकच दोघे दोघे, तिघे तिघे किंवा कोणी एकटाच मस्त आपल्या धुंदीत मोबाईलवरती हेडफोन लावून गाणी ऐकत मस्तपैकी त्या क्रीडांगणात राऊंड मारणारी व्यक्ती, मग काही स्थूल व्यक्ती, काही चपळ व्यक्ती, असं सगळं संमिश्र दृश्य त्या अजयच्या दृष्टीस पडलं. क्रीडांगणावर मध्यभागी जिथे म्हणून माणसांना अलाउड केलं जाईल तेवढ्याच भागात एक पॅच त्या क्रीडांगणाचा असा ठेवलेला की चार पोल मारून त्याच्याभोवती एक दोरी गुंडाळलेली, म्हणजेच आतमध्ये जाण्यास मज्जाव. जुजबी चौकशी केल्याअंती आणि पाहता क्षणीच अजयला उमगलं, अरे मध्ये क्रिकेटची विकेट आहेत, 2 विकेट बनवलेल्या आहेत, म्हणजेच इथं काहीतरी क्रिकेटच्या मॅचेस होत असणार.
त्याच्या दृष्टीने हे सुद्धा ताडलं आणि मनोमन त्याला आनंदही झाला. चला म्हणजे कधीतरी मॅचेस भरत असाव्यात इथे, कधीतरी आपण टाइमपास म्हणून पाहायला येऊ शकतो. सुजयच्या आठवणीत सुजयचं क्रिकेट बघताना होणारा आनंद नुसत्या त्या विकेट पाहिल्या तरी त्याच्या मनामध्ये उचंबळून आला. पुन्हा अजय त्या सगळ्या रम्य क्षणांपर्यंत पोहोचला. त्या बालपणी, ते ज्युनियर कॉलेजचे दिवस, ते सुजयचं बहरात आलेलं क्रिकेट आणि मग त्या अनुषंगाने येणाऱ्या सगळ्याच त्या आठवणी. त्या आठवणींमध्ये रमत रमत अजय क्रीडांगणाच्या बाहेर आला, कारण त्याला बाहेरचं दृश्य पाहायचं होतं की मॉर्निंग वॉक केल्यानंतर नक्की लोकांमध्ये काय रुची आहे, कोणी काही ब्रेकफास्टला जातं का, जवळपास असा हलकासा ब्रेकफास्ट मिळणारी काही आउटलेट आहेत का, क्रीडांगणाच्या बाहेर कोणी काही पौष्टिक पदार्थ विकतंय का, या सगळ्या गोष्टींचा आढावा घेणं हाच त्या अजयचा आजच्या मॉर्निंग वॉकचा उद्देश होता. अर्थात हा उद्देश त्यांनी अनुपला बोलून दाखवला नव्हता किंवा नंदकुमारजींबद्दल या विषयाबद्दल कधीही त्यांनी चर्चा पण केली नव्हती. जे काही निरीक्षण करायचं ते एकांतात करणे आणि मग निर्णय मात्र घेताना अनुपला कानावर घालणे. अर्थात अनुप आहे तोपर्यंत निर्णय झाला तर अजयला आनंदच होणार होता, कारण काहीतरी करून आपण हॉटेल तिरुपतीची कुठे ना कुठे कशा पद्धतीने काहीतरी युक्ती लढवून अजून भरभराट करू शकतो हा विश्वास त्याला अनुप भारत देश सोडून ऑस्ट्रेलियात नोकरीला जाण्याच्या आधी द्यायचा होता. आणि अर्थातच त्यासाठीच त्याची ही धडपड सुरू होती. त्या पद्धतीने अजय मैदानाच्या बाहेर आला आणि मग त्याचं सखोल निरीक्षण सुरू झालं. तसं पाहिलं तर मैदानापासून जवळपास 150 ते 200 मीटर अंतरावर नाही म्हटलं तरी काही ब्रेकफास्ट बनवून देणाऱ्या अशा छोट्या छोट्या कार्ट होत्या आणि काही ठिकाणी छोटे गाळे होते. कदाचित दिल्ली कॉर्पोरेशननी बनवून दिलेले तो एक छोटासा शॉपिंग कॉम्प्लेक्स असावा आणि मग ज्याचा गाळा आहे त्याच्याकडं गाडी पण असावी, तो मग ठराविक अंतरावर येऊन उभारतोय, गाळा पण उघडा आहे. असं सगळं दृश्य पाहिलं आणि त्या गाड्यावर होणारी एकंदरीत गर्दी अजयने आपल्या अवलोकनाखालून घातली. आणि मग त्याच्या मनात जी कल्पना आली होती तशा पद्धतीने कुठेही कोणताही गाडा किंवा कोणत्याही गाड्यावर तशी काही विक्री होताना अजयला दिसली नाही. नक्की अजयच्या मनात संकल्पना काय होती? नक्की या क्रीडांगणावर मॉर्निंग वॉकला येणाऱ्या लोकांना हॉटेल तिरुपतीकडे कशा पद्धतीने तो वळवणार होता, किंवा हॉटेल तिरुपतीचंच एखादं छोटंसं एक्सटेन्शन काउंटर जे की फक्त सकाळचे पदार्थ त्या काउंटरवर मिळतील मॉर्निंग वॉकला आलेल्या लोकांना, त्यांना आपल्या हॉटेल तिरुपतीचं एक गिऱ्हाईक म्हणून एक सकाळी सकाळी लागणारे पदार्थ खाण्यासाठी उत्सुक असलेल्या लोकांना आपण कसं खेचू शकतो याच्याकडे अजयचं विचारचक्र सुरू झालं. आणि अर्थातच त्यांनी जवळ जाऊन सगळ्या गोष्टी आपल्या नजरेखालून घातल्या आणि मग काय काय मिळतं आणि काय कोणत्या पदार्थांची उणीव आहे याचा सगळा लेखाजोखा त्याच्या मनामध्ये सुरू झाला. आणि मग याच विचारांची तंद्री घेत अजयचं लक्ष घड्याळाकडे गेलं. अरे चला, अनुप उठला असेल. आणि या कल्पनेने ते बंगल्यात पोहोचलेसुद्धा. अर्थात मनाने ते बंगल्यात पोहोचले आणि अनुपशी काय काय बोलायचं, गेल्यानंतर त्याला आपण काय सांगू शकतो, आत्ता आपण काय निरीक्षण केलं आणि ते का केलं आणि या सगळ्या गोष्टींचा, या निरीक्षणाचा मी कशा पद्धतीने फायदा उठवू शकतो आणि हॉटेल तिरुपतीचं अजून थोडंसं आपल्या हॉटेलपासून दूर पण लोकांमध्ये त्याची जाहिरातसुद्धा कशी करू शकतो आणि मग त्याचा परिणाम आपल्या रोजच्या बिझनेसवर होऊन कसा आपला बिझनेस वाढवू शकतो, हा एक मास्टर प्लॅन अजयच्या डोक्यात तयार झाला. शेवटी हे ॲडव्हर्टाईजचं युग आहे हे अजय कधीही विसरला नव्हता. मार्केटिंग स्ट्रॅटेजी कशी असावी याचं बाळकडू त्यांनी त्या कंपनीत काम करताना कधीच मिळवलेलं होतं. अनुभव हाताशी होता, डोक्यामध्ये एक तल्लख मेंदू होता आणि शरीरामध्ये अजूनही वयोमानापेक्षा जास्त ऊर्जा होती. या सगळ्या गोष्टींचा उपयोग आपण अनुपला कसा करून देऊ शकतो. ही हॉटेल तिरुपती ही एक संस्था ज्या छत्रछायेखाली मला आश्रय मिळाला आहे, ज्या हॉटेल तिरुपतीने मला जीवनाला एक दिशा दिली आहे, भरकटलेलं आयुष्य ज्या ठिकाणी स्थिरस्थावर झालं आहे त्या वास्तूला नमन करून त्या हॉटेलची, त्या संस्थेची भरभराट कशी होईल हे मी नक्की पाहीन असं मनोमन त्यांनी स्वतःलासुद्धा बजावलं होतं. अशा सगळ्या विचारांच्या तंद्रीत तो मस्तपैकी जसा आला त्याच रस्त्याने चालत चालत पुन्हा त्या आपल्या बंगल्याकडे गेला. अजय बंगल्यात पोहोचताच सायण्णांनी अनुप साहेबांना आवाज दिला, मालक, अजय सर आले.
अनुपला आतमध्ये समजलं की मी आलो आहे. अनुप पण एकदम खुशीत हसत बाहेर आला. अरे अप्पा, कशी झाली सकाळची पहिली ट्रिप तुमची? अरे हो, मस्त वाटलं, हवा पण छान आल्हाददायक वाटली, हलकीशी थंडी आहे हवेमध्ये, पण अरे काय गर्दी असते त्या मैदानावर. हो हो आप्पा, तसं पाहिलं तर ते तसं मॉर्निंग वॉकसाठी प्रसिद्ध असलेलं मैदान आहे आणि बरीच मंडळी येतात, तरुणसुद्धा तिकडे धावायला व्यायाम करायला जातात. हो अरे, मी सगळं आत्ता ऑब्झर्व करून आलो आहे, बोलूयात आपण. चला ना आप्पा, ब्रेकफास्ट तयार आहे जवळपास, मस्तपैकी चीज ब्रेड आमलेट याचा आस्वाद घेऊया. अरे वा. अजय हे सगळं ऐकून मस्तपैकी हातपाय धुवून फ्रेश होऊन हॉलमध्ये आले. नाश्ता आज हॉलमध्ये करायचं असं अनुपचं फरमान होतं. त्याप्रमाणे हॉलमध्ये अरेंजमेंट सायण्णाने केली. रेवम्मा किचनमध्ये राबत होती आणि सुंदर असा आमलेटचा वास दरवळत होता. आणि पुन्हा एकदा अजयला त्याच्या त्या आईवडिलांच्या आणि भावांच्या सोबतच्या त्या आयुष्यातल्या त्या रमणीय दिवसात तो वास घेऊन गेला. सुजयच्या हातचा आमलेट आणि तो जेव्हा आमलेट करायला किचन कट्ट्यापाशी उभा राहायचा तेव्हा कुतूहलाने पाहणारे ते दोन डोळे, ते त्याच्या आईचे डोळे, ती तिची ती लोभस नजर, किती कुतूहलाने एक आई आपल्या लेकाकडे बघत असते जेव्हा लेक एखादा पदार्थ बनवून सगळ्यांना खाऊ घालण्यासाठी उत्सुक असतो. हे सगळं दृश्य अजयच्या डोळ्यासमोर तरळत राहिलं. अर्थात अजय थोडा शांत झालेला पाहून अनुपच्या लक्षात आलं की अजयच्या डोक्यात, आपल्या आप्पांच्या डोक्यात नक्की कुठेतरी ते फ्लॅशबॅकमध्ये गेलेत, आईवडिलांच्या आठवणी, भावांच्या आठवणी, हे सगळं अनेक वेळा अनुपने अनुभवलेलं होतं. त्यामुळं त्याला ते ओळखण्यास जास्त वेळ नाही लागला. अनुप जवळ आला आणि खांद्यावर थोपटत म्हणाला, Ajay sir, please relax, come on, let us enjoy cheese bread and omelette. तोपर्यंत रेवम्माने सगळी काही तयारी करून गरम गरम ऑमलेट, ब्रेड, चीज सगळं काही टेबलवर आणून ठेवलं होतं. हॉलमध्ये बारीक आवाजात TV सुरू होता आणि गाण्यांचा चॅनल लावला होता अनुपने, कारण त्याला माहिती आहे आपल्यासोबत एक कलाकार राहतोय, चला त्याला ज्या गोष्टीत आनंद वाटतो त्या गोष्टींचा त्याला आनंद देत देत आपण जोपर्यंत या इंडियामध्ये आहोत तोपर्यंत आपण अजय सरांच्याबद्दल त्यांच्यासोबत असेच आनंदाचे क्षण घालवायचेत असं त्यांनी मनोमन ठरवलं होतं. दोघांनी मिळून एक मेंटॉर आणि एक त्याचा शिष्य, एक बाप आणि एक लेक, एक अनामिक नातं, दोघांना मस्तपैकी हसत खेळत नाश्ता बघताना कौतुकाने पाहणारा तो सायण्णा आणि त्यांची सेवा मनोभावे करणारा तो सायण्णा. सगळं काही मस्तपैकी ब्रेकफास्ट त्यांचा पार पडला आणि मग दोघं तिथून उठले.
अजय सरांनी त्याला सांगितलं, अनुप मला तुझ्याशी काही बोलायचं आहे, म्हणून जरा तुझ्या रूममध्ये ये. दोघांनीही हात वगैरे धुतले. रेवम्माला सांगितलं, तुम्ही पण नाश्ता करून घ्या. अनुपची नेहमीची सवय, असं नाही आहे की आपल्यासोबत राहणारा कोणीही उपाशी राहिला पाहिजे. तो जेवला की नाही, त्याने नाश्ता केला की नाही हे पाहायचंच नाही असा अनुपचा स्वभाव नव्हता. आणि त्याच अनुषंगाने त्याने रेवम्मा आणि सायण्णाला विनंती केली, तुम्ही पण खाऊन घ्या हं, आणि मग नंतर सावकाश कामाला लागा. तशी आज काही घाई नाही आहे, आमची दोघांची बरीच कामं आहेत आणि आम्ही दोघं बाहेर पडणार आहोत. लंचची वेळ निघून जाईल. जे काही आम्ही येऊ तेव्हा आपण माझ्या सगळ्यांनी मिळून डिनर करायचं आहे. लंचला आम्ही नाही आहोत एवढं निश्चित. त्यामुळं रेवम्मा, दुपारच्या आमच्या स्वयंपाकाची तुला काहीही धांदल उडणार नाही आहे, पण रात्री मात्र तुझ्या हातचं जेवण आम्हाला जेवायचं आहे. इतकं प्रेमाने बोलून अनुप त्याच्या खोलीत गेला. अजय सर पण आले आणि मग अजय सरांनी अनुपला आज केलेलं निरीक्षण आणि त्याचा हॉटेल तिरुपतीला कसा फायदा होऊ शकतो आणि माझ्या मनात संकल्पना नक्की काय आहे हे सांगण्यासाठी अनुपला जवळ बसवून घेतलं. मित्रांनो, पाहूयात अजय सरांनी अनुपला नक्की कोणता प्लॅन सांगितला, काय त्यांच्या डोक्यात संकल्पना आहे, तिथे मग नक्की काही गाळा उपलब्ध आहे का, मग तिथे काही एक्सटेन्शन काउंटर काढल्यानंतर आपल्या हॉटेल तिरुपतीच्या स्टाफकडं ते कॅलिबर आहे का, जी काही संकल्पना राबवायची आहे ती राबवण्यासाठी अधिकचं मनुष्यबळ लागणार आहे का, या सगळ्या गोष्टींचा उहापोह नक्कीच अजय सरांनी अनुपच्या कानात केलेला आहे. पुढच्या भागात नक्की पाहूयात. पाहत राहा, ऐकत राहा. सर्व संपलं असं कधीच होत नसतं, असं कधीच होत नसतं. भाग 49वा आपल्याला कसा वाटला? या कथेचा सारांश तुमच्या मनापर्यंत भिडतोय की नाही? ही कथा अशी मस्त रंगत चालली असं तुम्हाला वाटतंय की नाही? कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. हा प्रवी तुमची वाट पाहतोय.